वाडेमा पोलीस स्टेशन सारख्यामध्ये तेलू नदीच्या पुलामुळे पुला खाली चोवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी एक सुटकेस बॅग त्या ठिकाणी आढळून आले आणि त्या बॅगमध्ये एका महिलेचा त्या ठिकाणी मृतदेह मिळाला होता त्या अनुषंगाने वाडेमा पोलीस स्टेशन या ठिकाणी पुन्हा रजिस्टर नंबर दोनशे तीस पब्लिक दोन हजार पंचवीस एन एस एकशे तीन एक दोनशे अडतीस या अन्वयी गुन्हा दाखल करण्यात आला होता या गुन्ह्यामध्ये सुरुवातीला जी काही वय महिला होती तर त्या वैत महिलेची ओळख पटवणं हे एक महत्त्वाचं चॅलेंज लातूर जिल्हा पोलिसांसमोर आहे त्याचबरोबर या महिलेचा फोन कोणी केला व कशासाठी केला याचं सुद्धा या गुन्ह्यात न करणं हे एक आव्हान त्या ठिकाणी होतं मागील दहा दिवसापासून लातूर जिल्हा पोलिसांच्या सर्व पोलीस टीम्स या अनुषंगाने तपास वेगवेगळ्या पद्धतीने करत होते त्याम त्यामध्ये जी काही बॅग मिळून आली होती त्या बॅगचा तपास त्याचबरोबर मैत महिलेच्या अंगावरील जे काही प्रदूषण होते त्याचा ता तपास त्याचबरोबर सदरचे घटनास्थळ होते त्या घटनास्थळावर टेक्निकल तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे केला जाणारा तपास व स्थानिक खबरी आणि सर्व लातूर जिल्ह्यावरील आजूबाजूच्या सी महिला व मुली यांचा तपास या करण्यासाठी जवळपास पाच पथकं ही कार्यरत होती या तपास पथकांच्या तपासाला त्या ठिकाणी यश आलेलं असून या गुन्ह्याचा उलगड करण्यामध्ये लातूर पोलिसांना त्या ठिकाणी यश आलेलं आहे सदर मयत महिलेची ओळख पटलेली असून सदर मयत महिला कि फिरातून वयवर्षी तेवीस वर्ष राहणार कुशीनगर उत्तर प्रदेश अशी तिची ओळख पटलेली असून तिचा खून तिच्याच पती सिया हक यांनी आपल्या इतर चार साथीदारांच्या मदत केला तो पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी उदगेर ग्रामीणच्या हातीतील ज्या कारखान्यावर ते काम करण्यासाठी आले होते त्याच ठिकाणच्या लेबर कॅम्प मध्ये असलेल्या कृमीमुळे तिचा त्या ठिकाणी रुपये खून केला सायंकाळी आपल्या मित्रांच्या मदतीनं ट्रॉली बॅग मध्ये तिचा मृतदेह भरून त्यांनी घटनास्थळावरून त्या ठिकाणी केला होता आणि तिथून तो उत्तर प्रदेशला निघून केला होता आणि त्यानंतर मग काल तो ज्यावेळेस ग्रामीण पोलीस स्टेशनला आपल्या पत्नीचं किडनॅपिंग झाल्याचा बनाव करून त्या ठिकाणी केला त्यावेळेस त्याच्या एकत्र हात झाली आणि त्याचबरोबर या मधील जे काही सगळे सस्पिशियस गोष्टी होत्या तर त्याची अत्यंत बारीक आणि सखोलपणे त्या ठिकाणी प्रभारी अधिकारी आणि त्यांच्या अंमलदारी कसून चौकशी केल्यानंतर हा गुन्हा त्या ठिकाणी उघडकीस आलेला आहे या गुन्ह्यातील मुख्य आरोपी झियाउल हक आणि या गुन्ह्यात त्याला मदत करणारे त्याचे जे चार साथीदार झाले या सर्वांना या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली असून या आरोपींना तोटेसमोर हजर केल्यानंतर मेहमान कोर्टानं या आरोपींना पाच दिवसाची पोलीस कोठडी त्या ठिकाणी दिलेली आहे आणि त्या अनुषंगानं महत्वाचे पुरावे सुद्धा आपल्याला प्राप्त झालेले आहेत त्या व्यतिरिक्त हा गुन्हा करण्यामागचा जो मुख्य उद्देश आहे म्हणण्यानुसार त्याच्या पत्नीचे असलेले जे काही नैतिक संबंध होते त्याच्या रागातून त्यांनी अटक करून ठरवून मित्रांच्या साथीनं हा जो खूप केलेला आहे या अनुषंगानं इतर तपास आणि इतर पुरावे जे आहेत ते पुरावे ओळखायचं काम या ठिकाणी चाललंय